पोलीस कर्मचाऱ्यांच्या डब्यातील पोळीभाजीचा पोलीस अधीक्षकांनी घेतला आनंद. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चौंडी इथं बंदोबस्त करत असताना एका झाडाखाली जेवायला बसलेले अंमलदार यांना पाहून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आवर्जून अंमलदार यांच्या डब्यातली पोळीभाजी आनंदाने घेतली. या कृतीमुळं पोलीस अधीक्षकांना आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी दिसून येते. सोमनाथ घारगे हे सध्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी यापूर्वी रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणूनही काम पाहिलेलं आहे. तसंच श्रीरामपूर इथं पोलीस उपअधीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. सोमनाथ घारगे यांची उल्लेखनीय कामगिरी त्यांनी राज्यभरात सराफी पेढीवर दरोडे घालणाऱ्या कुख्यात नांगऱ्या टोळीचा छडा लावला होता. रायगडमध्ये असताना त्यांनी पोलीस प्रशासनाला लोकाभिमुख बनवण्यासाठी प्रयत्न केले आणि शिस्तप्रिय मितभाषी अधिकारी म्हणून ते ओळखले जात होते. त्यांच्या कार्यकाळात रायगड पोलिसांच्या CCTV प्रणालीची कामगिरी सातत्यानं अव्वल राहिली. अहिल्यानगरात दाखल झाल्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांची ओळख परेड घेऊन आपल्या कामाची सुरुवात केली. आपल्या कर्मचाऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे हेच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी चौंडी इथं कर्मचारी यांच्या डब्यातील पोळी भाजी जेवण घेत आपल्या कृतीमधून दाखवून दिलंय. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार Ashok Nimonkar, bureau report, news desk, महानगरची lifeline, metro news, Jamkhed.